नमस्कार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी विशेषतः काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात. काय गंमत आहे पहा ना. एरवी ज्या काळ्या रंगाला वाईट टाकलं जातं, कुठच्याही शुभ कार्यात कायम हेटाळलं जातं, अशा या काळ्या रंगाला मकर संक्रांतीच्या या एकाच दिवशी मात्र फारच महत्त्व प्राप्त होतं, नाही का? तर याच विषयावर माझी स्वरचित कविता मी आपणासमोर आता सादर करू इच्छिते. कवितेचं नाव आहे रंग काळा का सदैव झाकोळलेला. शुभ्र रंग सुमंगल शुभ शकुनाचा, काळा कायम अपशकुनी. रंगातील हा क्रूर भेदाभेद निर्माण केला कुणी? कांती आवडे धवल परी केस हवेत काळे भोर. सौंदर्याच्या या परिभाषेचे गणितच ना पडे पचनी. पांढऱ्या बुबुळातील काळी गोल गोल ती बाहुली, नेत्रात फुंकते सृष्टी पाहण्याची दृष्टी. जलधारा ही बरसती काळ्या कुट्ट ढगातूनच, जागवित सृष्टीत नवचैतन्याची शक्ती. काळ्या मातीतूनच उगवे हिरवं पिवळं सोनं, शुभ्र कापसाचे बोंड अन मुळा तांदूळ सफेद. करड्या काळ्या चित्राकृती अंगावरील झाकती का गोऱ्यापान चंद्राचे सौंदर्य? लख उन्हाने दिपता डोळे घेतला आसरा सावळ्या शीतल छायेचा, अन काळ्या कभिन्न का पाषाणानेच बनला रांगडा सह्याद्री पर्वत आपुला. काळ्याच दगडी पाटीवरी गिरवुनी अक्षरे केला शिक्षणाचा श्री गणेशा. कोऱ्या कागदावरी काळी शाई लिहुनी पाठ वाचुनी विद्यावंत तू जाहला. आयुष्यभर हेटाळीला जो रंग काळा, आयुष्यभर हेटाळीला जो रंग काळा, पिंडीस शिवनी मुक्ती देण्यास मृत्यूनंतर हवा तुला तोच काळा कावळा. तरीही रंग काळा का सदैव झाकोळलेला? राधा होती गोरी अन कृष्ण तो सावळा, तरीही दोघांच्या प्रेमाचा रंग ना पडला फिका. कटेवरी हात ठेवून या भक्तांसाठी विठेवरी उभा तो विठुरायाही काळा. श्यामल कृष्ण माझा सारथी अन सावळी माझी विठू माऊली प्रिय मजसी लागे, मग माणसातीलच कृष्णवर्णाशी का बरं आम्हासी वावडे? हार्मोनियमचे काळे सफेद सूर एकत्र येऊनी निर्मिती सुरेल संगीत. बुद्धिबळाच्या खेळातही दोहोंचे सारखेच महत्व, काळ्या पांढऱ्या चौकटीशिवाय पटच अपूर्ण.
न लागो दृष्ट माझ्या बाळास म्हणून आई सानुल्या गोबऱ्या गालावर लावे काळा टीट. Black कलर आहे म्हणूनच त्या उपर उठावदार दिसतो ब्राईट व्हाईट. रंग हे दोघे मिसळता इतर रंगात बनती नाना छटा गडद फिकट. धवल कृष्णाची ही अशी जोडी एकमेकांशिवाय अपूर्ण अन परस्परांना पूरक. जसे दिवसानंतर हवी रात्र अन काळोखानंतर लख प्रकाश, शुद्ध पक्षामागून येई कृष्ण पक्ष आणिक अमावस्येनंतर पूनव. त्यासम श्यामल आहे म्हणून श्वेत शुभ्र दिसे उजळ अन सफेदीमुळेच काळ्या रंगाचे अस्तित्व होते ठळक. दोघांचेही असे स्वतंत्र सौंदर्य तू जाण मानवा, नको करूस तयात दुजा भाव, नको करूत तयास दुजा भाव. धन्यवाद.